श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 13 जानेवारी 2026. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी काहींना संधी देणारा, काहींना आत्मपरीक्षण करायला लावणारा, तर काहींसाठी सावधगिरीचा इशारा देणारा ठरणार आहे. आज कोणते निर्णय फायदेशीर ठरतील, कोणत्या गोष्टी टाळाव्या लागतील, कोणत्या वळणावर संयम आवश्यक आहे, चला तर मग सविस्तर जाणून घेऊया आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आज दिवसाची सुरुवात उत्साहाने होईल. घरातील प्रलंबित कामे मार्गी लागतील आणि मन हलके होईल. वरिष्ठांशी संवाद साधताना नम्रता ठेवल्यास कामे लवकर पूर्ण होतील. प्रत्येक क्षणाचा आनंद घ्याल, मात्र मनात अनावश्यक गोंधळ निर्माण होऊ देऊ नका. योजनाबद्ध पद्धतीने काम केल्यास यश निश्चित मिळेल. घरासाठी सजावटीच्या वस्तू किंवा आवश्यक वस्तूंची खरेदी होऊ शकते. आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्ग निवडाल. जोडीदाराकडून प्रेम व सहकार्य लाभेल. संध्याकाळी कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. वृषभ, आज मानसिक दडपण जाणवू शकते, मात्र संयम ठेवल्यास परिस्थिती हाताबाहेर जाणार नाही. काही बाबतीत तडजोड करावी लागेल, पण त्यातूनच पुढील मार्ग सुकर होईल. मान सन्मानात वाढ होण्याची शक्यता आहे. भौतिक सुखांपेक्षा मानसिक समाधानाला अधिक महत्त्व द्याल. नवीन कौशल्य शिकण्याची किंवा ज्ञान वाढण्याची संधी मिळेल. मित्रांची भूमिका समजून घेणे आवश्यक ठरेल. स्वतःला सकारात्मक कामात गुंतवून ठेवा. कौटुंबिक गैरसमज दूर होतील आणि मानसिक स्थैर्य प्राप्त होईल. रखडलेली कामे पूर्ण होतील. मिथुन, आज बदलासाठी आखलेल्या योजना यशस्वी ठरतील. आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याचे संकेत आहेत. कुटुंबात आनंदी वातावरण राहील आणि परस्पर समज वाढेल. सामाजिक कार्यात सहभाग घेतल्यामुळे समाधान मिळेल. चैनीच्या वस्तू किंवा कपडे लत्ते खरेदीचा योग आहे. वैवाहिक जीवनात प्रेम व आपुलकी वाढेल. महिलांसाठी नटण्या मुरडण्याची हौस पूर्ण होईल. प्रत्येक गोष्टीत आनंदाने सहभाग घ्याल. दिवसाचा शेवट समाधानकारक असेल. कर्क, आज मनशांती जपणे अत्यंत आवश्यक आहे. व्यवसाय किंवा नोकरीत प्रगतीच्या दृष्टीने योग्य पावले उचलाल. काही गोष्टी मनात नसतानाही कराव्या लागू शकतात, त्यातून अनुभव मिळेल. गृहिणींना घरातील जबाबदाऱ्यांसाठी विशेष सन्मान मिळू शकतो. मनातील नकारात्मक किंवा विचित्र कल्पना दूर साराव्यात. धार्मिक किंवा आध्यात्मिक विषयांकडे ओढ वाढेल. वैवाहिक जीवनात आनंदी वातावरण राहील.
जोडीदाराची भावना समजून घेतल्यास नात्यात अधिक दृढता येईल. सिंह, आज मित्रमंडळींच्या ओळखीचा फायदा होईल. वरिष्ठांकडून कौतुकाची थाप मिळेल. तुमची सकारात्मक ऊर्जा आजूबाजूच्या लोकांना प्रेरणा देईल. बाहेरील अन्नपदार्थ टाळल्यास आरोग्य चांगले राहील. तुमचे कलागुण आणि नेतृत्वगुण इतरांच्या लक्षात येतील. आपल्या वागण्याने अनेकांची मने जिंकून घ्याल. व्यापारात लाभ होण्याची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल. प्रेमसंबंधातून मानसिक समाधान व शांतता लाभेल. कन्या, आज वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सहकार्य लाभेल. घरात एखादे शुभकार्य किंवा आनंदाची बातमी मिळू शकते. अनुभवी आणि ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला उपयोगी ठरेल. प्रगतीची नवीन दारे उघडतील. जुन्या मित्रांची भेट मन प्रसन्न करेल. सार्वजनिक किंवा सामुदायिक विषयांवर अनावश्यक टिप्पणी टाळा. मनातील भीती दूर सारण्याचा प्रयत्न करा. आरोग्याच्या दृष्टीने पित्त प्रकृतीची काळजी घ्यावी. घाईघाईने निर्णय घेणे टाळा. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्याची संधी मिळेल. तूळ, आज तुमच्या हातातील कलेचे आणि कौशल्याचे कौतुक होईल. प्रवास करताना सामानाची विशेष काळजी घ्यावी. स्थिर आणि समतोल विचार केल्यास योग्य निर्णय घ्याल. क्षणिक आनंदाचा अनुभव येईल. मुलांच्या भावना समजून घेणे आवश्यक ठरेल. मौजमजा आणि करमणुकीकडे कल राहील. वैवाहिक जीवनात समाधान लाभेल. नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्याची तयारी ठेवाल. मनातील शंका दूर कराव्यात. कटू शब्द वापरणे टाळा. वृश्चिक, आज घरातील स्वच्छता व टापटिपीकडे लक्ष द्याल. खर्च करताना पुढचा विचार न करता निर्णय घेऊ नका. शारीरिक थकव्याबरोबरच मानसिक थकवाही जाणवू शकतो. आवडत्या गोष्टींचा सहवास लाभेल. घरातील ज्येष्ठ व्यक्तींची विशेष काळजी घ्यावी लागेल. जुगार किंवा जोखमीच्या गोष्टींपासून दूर राहणे हितावह ठरेल. प्रेम प्रकरणात उत्साह आणि गोडवा वाढेल. प्रवास करताना हलगर्जीपणा टाळावा. धनु, आज इतरांवर फार अवलंबून राहणे टाळा. वैचारिक दृष्टिकोन बदलल्यास अनेक अडचणी सुटतील. मनातील चिंता दूर करण्याचा प्रयत्न करा. मानसिक दोलायमानता जाणवू शकते. कुटुंबातील आनंद टिकवण्यासाठी संवाद आवश्यक आहे. काही कामांना अपेक्षेपेक्षा अधिक वेळ लागू शकतो, मात्र केलेल्या प्रयत्नातून चांगला नफा मिळेल. दिवस एकूण अनुकूल आहे. आर्थिक चढउतार संभवतात. जवळच्या नातेवाईकांची भेट होईल.
मकर, आज चैनीकडे थोडे अधिक लक्ष राहील. नातेसंबंधांमध्ये एकमेकांची सुखदुःख समजून घेण्याचा प्रयत्न करा. जोखीम उचलताना पूर्ण सावधगिरी बाळगा. भागीदारीतून चांगला आर्थिक फायदा मिळू शकतो. वाटाघाटी करताना शब्द जपून वापरा. जोडीदाराच्या प्रेमात वाढ होईल. आपले मत शांतपणे व ठामपणे मांडाल. आर्थिक लाभाचे संकेत आहेत. आत्मविश्वास वाढेल. कुंभ, आज कोणताही निर्णय घाईघाईने घेऊ नका. प्रत्येक गोष्ट शांतपणे हाताळण्याचा प्रयत्न करा. करमणुकीचे आणि विश्रांतीचे क्षण मिळतील. नवीन तंत्रज्ञानाचा वापर फायदेशीर ठरेल. घेतलेल्या प्रयत्नांना यश मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात चांगला नफा होऊ शकतो. कामाच्या मोबदल्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. वरिष्ठ लोक तुमच्या कामावर समाधानी राहतील. अत्यावश्यक असेल तरच प्रवास करावा. मीन, आज आवडते पुस्तक किंवा साहित्य वाचनात येईल. तुमच्यातील मैत्रीची भावना अधिक दृढ होईल. प्रत्येक बाबतीत जोडीदाराची भक्कम साथ लाभेल. गुंतवणुकीसाठी योग्य पर्याय निवडाल. मुलांकडून आनंददायी बातमी मिळेल. नवीन वाहन घेण्याचा विचार मनात येईल. भागीदाराशी संयमाने वागणे आवश्यक आहे. संपर्कातील लोकांकडून मदत मिळेल. आत्मविश्वासाच्या जोरावर यश प्राप्त होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.